ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
जय भीम. मी तानाजी बोकेफोडे, राहणार भीमनगर, बार्शी. आज भारत देशामधील बिहार राज्यामध्ये महाबोधी विहारासंदर्भामध्ये जे संपूर्ण जगामध्ये आंदोलन चालू आहेत आणि त्या ठिकाणी 1949चा व्यवस्थापन ॲक्टनुसार ते जे स्थळ आहे, भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं स्थळ आहे आणि ते बुद्धांचं हेरिटेज दर्जाचं ठिकाण सम्राट अशोकाने निर्माण केलेलं आहे. परंतु त्या स्थळावरती भारतातल्या 3.5% ब्राह्मणांचा कब्जा त्या वास्तूवरती आहे. तर त्या विरोधामध्ये बिहार राज्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला समर्थन म्हणून या बार्शी शहरातील तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने 7 मार्च शुक्रवार दिनांक 2025 रोजी, मी तारीख पुन्हा एकदा सांगतो, 7 मार्च 2025 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भीमनगर, बार्शी या ठिकाणावरून बार्शी शहरातून भव्य मोर्चा सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व बार्शी शहरातील तमाम बौद्ध बांधवांना या मीडियाच्याद्वारे अशी विनंती करण्यात येत आहे सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या माध्यमातून की त्या मोर्चाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपण सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना करण्यात येत आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
Maharashtra Police News 24साठी बार्शी, जिल्हा सोलापूरहून मी राम बिडकर सह मुख्य संपादिका स्मिता बाबरे.